नमस्ते मित्रांनो, ज्यावेळेस आपण उत्तर भारत फिरायला जातो आणि या चाळीसगाव धुळ्याच्या पुढं आपण उत्तर भारतात प्रवेश करतो तर उत्तर भारताचं सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतं. परंतु ज्यावेळेस उत्तर भारतात जातो त्यावेळेस आपला जे आहार असतो त्या आहाराशी अजिबात मिळतं जुळतं अन्न मिळत नाही. प्रचंड चवीच्या बाबतीत किंवा ह्याच्या बाबतीत आपली कुचंबना होती. पण ज्यावेळेस आपण एम पीमधून धुळेमधून महाराष्ट्रात प्रवेश करतो त्यावेळेस आपण हॉटेल शोधायला सुरुवात करतो. तर आम्ही असं शोधत असताना आमच्या नजरेत पडलं वर्षा वर्षा व्हेज नॉनव्हेज आणि आमची पावलं त्वरित त्या ठिकाणी आली. हां, तर आणि आल्याच्या नंतर आम्हाला समजलं इथं की इथं अतिशय छान छान प्रकारचं जेवण मिळतंय.
तिकडे दाखवू नको, तिकडे
आणि आता आल्यावर आम्हाला कळलं की या ठिकाणी गावरान को म्हणजे इतर मटन चिकन याच्याबरोबर गावरान कोंबडेही पाळले त्यांनी आणि आपण निवडायचा आणि तो कापायचा आणि त्याचा स्वादिष्ट आनंद घ्यायचा.
ती नको काढायला.
साहेब, आपलं नाव काय?
राम पाटील.
राम पाटील. महाराष्ट्र म्हणलं की पाटील. तर आपलं कधीपासून हॉटेल आहे?
तीस वर्ष जुने होते.
तीस वर्ष सेवा देत आहे. उत्तर भारताकडून आम्ही येतो ना तर सौंदर्य बघून येतो, पण जिब जिबचं परवाही झालेलं असतं. तर तुम्ही इथं आलेल्या माणसाला खुश करून जाता.
बरोबर बरोबर.
तर आम्ही Baramati आहे, तुम्ही इतकं भारी केलं, आम्ही सगळ्यांना सांगू की नक्की त्या रोडला असताना वर्षा व्हेज नॉनव्हेजला भेट द्या.
नक्की नक्की नक्की.
धन्यवाद. आणि नंतर मग आपण यांचं छान प्रकारे कुक आहे, म्हणजे व्हे व्हेज नॉनव्हेज बनवायचं अन्नगृह आहे, स्वयंपाकगृह आहे, ह्या काहीच का काम करणारे लोक आहेत. नमस्ते नमस्ते भैया, कहाँ से? बहुत बढिया. हो, त्यांचा बटरखाना आहे. या ठिकाणी अन्न बनवलं जातं. या ठिकाणी हां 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 या ठिकाणी त्यांनी ए सी रूमची सोय करून दिलेली. म्हणजे जसं आर्थिक स्तर असेल, ज्याला ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा दिल्या जातात. चकाचक रूम आहे एकदम मस्त आणि वातावरण एक नंबर आहे मित्रांनो. कारण कितीही सौंदर्य बघितल्याच्या नंतर जोपर्यंत आपल्या तोंडाची चव पूर्ण होत नाही तोपर्यंत काय आपल्याला समाधान मिळत नाही. हे रेग्युलर बसायची सोय आहे. त्याच्यानंतर पाठीमागं आल्यानंतर अशी बसायची सोय आहे, शेड आहे, त्या ठिकाणी खुर्च्या आहेत. त्याच्यानंतर बंदिस्त पण आहे इथं. आणि सचिन सर, तिथूनच आपण घेतलं ना ह्या काही कोंबडं कोंबडी त्यांनी पाळलेले इथं. याच्यामधूनच सचिन सरांनी कोंबडा कसं कितीला कोंबडा तुम्हाला म्हटले ते?
पंधराशे रुपयाला मोठा कोंबडा.
एक अक्का गावरान कोंबडा पंधराशे रुपयाला बनवून चार्ज लागतो. कसं समाधान झालं का?
सगळ्यांचं समाधान झालं.
ओके.
तात्यांची एक बाईट घ्या त्याच्यात.
तर हे हॉटेल आहे निसर्गाच्या वातावरणात अतिशय छान शांत आहे, छान आहे. झाडं लावलेले, शेड आहेत, बसायची बैठक व्यवस्था आहे.
मुनी नमस्ते, कसं होतं जेवण? मस्त थोडक्यात सांगा.
मस्त होतं, एक नंबर.
हां, जिभेची चव?
एक नंबर. जिबाची काजू करी खाल्ली मी, पण एक नंबर लागली.
काय खाल्लं हे विचारलंय का?
नाही नाही, पण काजू करीच एक.
ते ते घोडके साहेबांनी खाल्लेलं आहे. आपण सगळ्याचा आहाराचा आनंद घेतलेला आहे. शेंड खोडू नका. तात्याश्री,
त्यांनी कोंबडा खाल्लाय.
उत्तम क्वालिटी, उत्तम क्वालिटी होती.
तात्याश्री कशी चव होती?
पाच सहा दिवसात एकदम छान जेवण मिळालं आपल्या घरी जेवल्यासारखं.
महाराष्ट्रातलं जी वेगळं समाधान आहे ते मिळालं. एम बी सर काय आहे, कसं होतं?
पाच सहा राज्य फिरलो पण तिकडं काय जेवण व्यवस्थित मिळालं नाही, गोळच सगळं.
हां
आणि खूप आतुरता होती की महाराष्ट्रात जेवण जेवायचं. मध्य प्रदेशाची बाउंड्री ओलांडली ओलांडली गेलं की चाळीस चाळीसगावला अतिशय सुंदर असं वर्षा हॉटेल भेटलं आणि हा स्वाद घेतला कोंबड्याचा.
हां हां तर येणाऱ्या जाणाऱ्यांना काय सांगताल?
आणि चांगला मेसेज देऊ ना, भविष्यात वर्षा हॉटेलला नक्की भेट द्या.
Okay sir. आणि कुठल्याही हॉटेलमध्ये ज्यावेळेस सोय सुविधा, सरपंच साहेब कसं होतं जेवण?
खूप सुंदर, खूप सुंदर.
हा,
आता आपण पाहिलं इकडं आम्ही गुजरात, उत्तर प्रदेश, अ, दिल्ली आणि राजस्थान, हरियाणा या ठिकाणी आम्हाला अ, आम्ही जाऊन आलो, हॉटेलला जेवण केलं, पण तिथं बहुतेक तिकडं काय आपल्यासारखी महाराष्ट्रीयन जेवण पद्धती म्हणतात ते तिकडं नाही आहे.
दिल्ली, हरियाणा, हां हां आपल्या
आणि ते त्या त्यांच्या हिशोबाने ते बरोबर आहे की शाकाहारी जेवण करणे आणि आपल्याकडचा जो म्हणतो ना महाराष्ट्रीयन तडका, तो आज आम्हाला इथं पा बा महाराष्ट्रात एंटर केल्या केल्या आम्हाला पाटील वैशाली हा हॉटेलमध्ये, वर्षा हॉटेलमध्ये मिळालं आणि खूप आनंद झाला.
त्या ठिकाणी ती बरोबर आहे. हा, तो तिकडे मिळत नाही. वर्षा
खूप सुंदर एकदम.
ओके, धन्यवाद. आता कुठलंही हॉटेल ज्यावेळेस व्यवस्थित वाटायचं असेल ना, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो त्यांना आपल्याला सेवा द्या सेवा देणार लोक. त्यामधल्या ह्यांनी एक नंबर आपल्याला सुविधा दिली. नमस्ते भैया, दादा काय नाव आहे?
आकाश परदेशी.
आकाश परदेशी. कुठलं गाव आहे?
हे चाळीसगाव मेन मारा.
चाळीसगाव. तुम्ही आम्हाला खूप छान पद्धतीने जेवण दिलं. म्हणजे काय वेळेस काय होतं, निम्मं जेवण येतं निम्मं मिळत नाही. भाजी, त्याच्यानंतर रस्सा, त्याच्यानंतर भात, त्याच्यानंतर भाकरी, रोटी, कांदा, लिंबू सगळं काय दिलं.
आमच्या हॉटेलला सर जेवणच्या महाराज आमचे हॉटेल फेमस आहे.
हां, ह्या भागात.
ओनली गावरानी मुर्गा.
हा, गावरान गावरान गावरान. हा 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 नाही नाही, त्यामुळं तर आम्ही खुश आहे. तुम्हाला धन्यवाद देतो आणि परत ह्या भागात आलो तर नक्की भेट द्यायला येऊ.
Okay sir, thank you. Okay sir,
ए भैया इकडे. आता ह्यो बारका गडी पळालाय. हे की अरे इधर आ. ह्या ह्यो ह्यो सुद्धा ह्या हॉटेलचा घटक आहे. क्या नाम है भैया?
आयुष, नेपाळ.
आयुष. कहाँ से? नेपाल से. बहुत बढ़िया सर्विस दी तूने भैया. ओके. तर असं हे हॉटेल. आणि आपण आता गोडके साहेब, कसं होतं जेवण?
एकदम सुंदर, छान, अप्रतिम.
हां, तुम्ही तुम्ही म्हणजे काय आहे, खऱ्याला खरं खोट्याला खोटं म्हणणार. तुम्हाला काय नुसतं स्तुती जमत नाही, कारण तुम्ही त्या हॉटेल व्यवसायात आहे.
तो तिथं आहे ना, करायचीच नाही आपली.
तर कसं वाटलं?
छान वाटलं, एकदम सुंदर जेवण, अप्रतिम होतं.
पाटील साहेब नमस्ते, परत तुम्हाला भेटायला येऊ बरं का मालक?
नमस्कार. नक्की आवर्जून या. तुम्ही आले, वेळ दिला आम्हाला, खूप आभार तुमचे.
नाही नाही.
आणि पुन्हा जेवायला या.
नाही, असं म्हटलं जातं की गिराईक ग्राहक अतिथी देवो भव, तर तुम्ही आम्हाला देवाप्रमाणे सर्व्हिस दिली, धन्यवाद. हो आहे काय?